नमस्कार मित्रांनो, waman parulekar vlogs या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आत्ता आपण आहोत भाटये ब्रिज, जे ब्रिज कनेक्ट करतं भाटये गाव आणि रत्नागिरीला. आणि या ब्रिजवरून आपण जातो आहे भाटये बीचवर, जे प्रसिद्ध असं बीच आहे, समुद्रकिनारा आहे. आणि रत्नागिरीत फिरायला येणाऱ्या प्रत्येकाचं एक डेस्टिनेशन हे bhatye beach असतंच. साधारणपणे दीड किलोमीटर लांब एवढं हे बीच आहे आणि सुंदर बीच आहे. रत्नागिरीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची वाळू पाहता येते. त्यामध्ये तुम्ही इथे जर भाटये बीचवर आलात तर तुम्हाला जो समुद्र आहे तो सिल्वर सँड जी असते ती बघता येते आणि तिकडे पलीकडे मांडवीवर तुम्हाला काळी सँड जी काळी वाळू आहे ती पाहता येते. त्यामुळे बरेच पर्यटक या पर्यटन क्षेत्राला भेट देतात. म्हणून म्हटलं चला तुम्हाला आज माझी भेट आहे इथे दाखवूया bhatye beach कसं आहे. तुम्ही बघता इथे हे सुरूचं बन पण दिसत आहे, माडाची झाडं पण दिसत आहेत. आणि इथून आपण गाडी चालवत चालवत आता भाटये बीचवर आलो. पार्किंगची खूप चांगली व्यवस्था आहे इथे, त्यामुळे पार्किंगचं काही टेन्शन नाही आहे. फक्त आतमध्ये येणारा रस्ता जरासा छोटा आहे, पण तो थोडासाच आहे. तुम्ही इथे बघताय भरपूर मोठ्या प्रमाणावर पार्किंग आहे, अगदी पुढेपर्यंत पार्किंग आहे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे. इथे आपण गाडी पार्क करूया. मित्रांनो, इथे मी गाडी पार्क केली आहे आणि ही सुरूची झाडं दिसत आहेत तुम्हाला. खूपच सुंदर असा निसर्ग इथे तुम्हाला अनुभवता येतो. आत्ता दुपारचे बारा वाजले असतील, पण तुम्हाला ही सावली बघून किती शांत वाटते बघा. मलाही खूप शांत वाटतंय इथे. वारा आहे, खूप चांगला निसर्ग आहे. विदूची पहिलीच वेळ आहे ही. <laughs> फर्स्ट टाईम ती आली आहे भाटये बीचवर. बाकी बीच तिने पाहिलं आहे, पण भाटये बीचवर फर्स्ट टाईम आली आहे. आणि हे मुद्दा मी सांगत होतो तुम्हाला, कारण तुम्ही अगदी दुपारी जरी आलात, अर्थात दुपारी समुद्रकिनाऱ्यावर जाणं आयडियल नाही आहे, पण इथे मात्र तुम्ही तुमचा वेळ घालवू शकता. अतिशय शांत, नयम नयनरम्य असा निसर्ग आणि वातावरण सुंदर आहे. थोडं तुम्हाला वॉकिंग इथे मी आता करवतो, माझ्यासोबत चला. तुम्हाला मी म्हटलेलं की अगदी पुढेपर्यंत पार्किंग आहे, थोडं तुम्हाला दाखवेन इथे. इथे सगळ्या प्रकारचे फूड हट्स जे आहेत ते तुम्हाला मिळतील. संध्याकाळी आल्यावर तुम्हाला अगदी पाणीपुरी चौपाटीचं फिलिंग येईल इथे.
ॲडव्हेंचर स्पोर्ट मात्र एवढे नाही आहेत इथे जेवढे तुम्हाला जयगड किंवा आरेवारेला मिळतील. आरेवारेच्याही पुढे तुम्हाला अनेक छोटी बीच आहेत, तिथे पण मिळतील, पण तेवढं ॲडव्हेंचर स्पोर्ट इथे नाही आहे अजून. बाकी रत्नागिरीत आल्यावर तुम्हाला हे मस्ट व्हिजिट लोकेशन आहे. याचं कारण हे आहे की हे बीच आहेच, तुम्हाला दिसतंय ते. याचाही तुम्ही जो जो निसर्ग आहे आणि त्याशिवाय समुद्र आहे, तिथे तुम्ही थोडा वेळ घालवू शकता. ॲट the same time जरा पुढे गेल्यावर झरी विनायक म्हणून एक मंदिर आहे, जुनंच मंदिर आहे ते, ते आता नव्याने बांधलं आहे. तिथेही तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता गणपतीचं. याच बीचच्या शेवटच्या पार्टला ते गणपती मंदिर आहे. इथून चालत जाणं पॉसिबल नसेल तर गाडी घेऊन तुम्ही जाऊ शकता. तर मी आता घेतला आहे नारळ पाणी ब्रेक. नारळ पाणी मात्र तुम्हाला दुपारच्या वेळी इथे मिळून जाईल. आणि हे बघा इथे समोर विदूला नारळ पाणी प्यायचं आहे.
पाणी पिणार आहेस तू?
पिणार तू बाबा? येतो तुला पिता?
Thank you. <laughs>
P, P. छान आहे, गोड आहे.
मस्त मस्त आहे.
पी बाळा पी, एन्जॉईंग.
ते ते काढून हात डोळ्यात घालेल.
<laughs> चला मग तुम्हाला आता थोडं पुढे जाऊन दाखवतो. ऊन आहे त्यामुळे विदुला वगैरे मी नेत नाही आहे बीचवर. विस्मयी पण थांबली आहे तिथे सावलीमध्ये. दुपारचं ऊन आहे, संध्याकाळी यायला काहीच हरकत नाही, पण दुपारचं ऊन फारच गरम होतं इथे रत्नागिरीमध्ये आणि चटके बसतात उन्हाचे. त्यामुळे तुम्ही सुद्धा फिरायला येत असाल तर हा ही जी वेळ आहे ना बाराची वगैरे, वाळू पण खूप गरम वाटते इथे, तर ही वेळ टाळा, एकतर सकाळी लवकर किंवा संध्याकाळी. आता बघा इथे थोडंसं समुद्र समुद्राचं पाणी येऊन गेलं आहे, त्यामुळे ओल वाटतीये. अर्थात भरती आहे की ओहोटी आहे, ओहोटी तर नाही आहे, भरतीच असावी. अजून पाणी पुढे येईल, आपल्याला लक्षात येतं भरती आहे की नाही ते. हळूहळू पाणी वर येत जातं, आपल्याला लक्षात येतं. किंवा किनाऱ्यावर विचारावं नेहमी, जे इथले लोक आहेत एक्सपर्ट त्यांना विचारावं नक्की काय चालू आहे. कारण भरती असेल तर धोकादायक असतं कधी कधी, कारण काय होतं की आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही.
अर्थात कुठल्याही समुद्रकिनाऱ्यावर मस्तीही करायचीच नाही आहे. विशेषतः जे कोकणाबाहेरचे पर्यटक आहेत, जे माझे ब्लॉग बघत असतात आणि ते किनाऱ्यावर येत असतील कधी पर्यटनासाठी, तर त्यांनी लक्षात ठेवावं की समुद्रकिनारा म्हणजे काही तलाव नाही किंवा समुद्र म्हणजे काही तलाव नाही आहे, नदी नाही आहे ती. अतिशय धोकादायक असतं समुद्रामध्ये उतरणं आणि विशेषतः समुद्रकिनारा कोणता आहे हे बघून उतरणं गरजेचं असतं. नक्की काय आहे, भरती आहे का, कितपत वेग आहे पाण्याला, या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊनच जावं आणि आत जाऊच नाही माझ्या मते. जर तुमच्याकडे काही सिक्युरिटीसाठी काही नसेल, समोर समुद्रकिनाऱ्यावर कोणी नसेल, बाकी काही तुमच्याकडे उपाययोजना नसतील, तर शक्यतो आत जाऊ नका. कारण आत्ता या गेल्या आठवड्यात पण काही घटना घडल्यात पूर्ण कोकण कोकण किनारपट्टीवर, त्यामुळे तसंही धोकादायक असतं. आम्ही लोकल असूनही अंदाज घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आता बघा, हे पाणी जरा जरा वर यायला लागलं आहे. हे बघा, इथपर्यंत आलं, म्हणजे आता हळूहळू पाणी वर येणार आहे, पुढे यायला लागलं आहे पाणी. सो मित्रांनो, हे होतं भाटये बीच. तुम्हाला कसं वाटलं सांगायला मला विसरू नका. या बीचवर तुम्ही रत्नागिरीत आल्यावर नक्की वेळ घालवा. तुमच्या फॅमिलीज बरोबर यायला काहीच हरकत नाही आहे. बीच बऱ्यापैकी सेफ आहे. फक्त भरतीचा टाईम बघून घ्या एकदा, भरती ओहोटी काय आहे नक्की बघून घ्या. आणि समोर इथे चांगली भेळ पण मिळते आणि शेव बटाटापुरी हे ठिकाण समोर दिसतंय ते. तुम्हाला थोडासा मी कॅमेरा बाहेर घेऊन बाहेरचा व्ह्यू दाखवतो आणि माझा व्लॉग आता मी इथे संपवेन, कारण हे सुरूचं बन जे आहे तेही खूपच सुंदर असं बन आहे. इथे तुम्ही तुमचा वेळ घालवू शकता. आणि सांगितल्याप्रमाणे की इथल्या सगळ्या इथली जी व्यंजनं आहेत सगळ्यांचा लाभ, इथल्या जो लोकांचा रोजगार आहे तो वाढावा, हाच माझा हेतू आहे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर. धन्यवाद मित्रांनो.